अश्विन महिन्यातील घटामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची 9 दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजे घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव होय. शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दसरा साजरा केला जातो. दुसरीकडे घटस्थापना प्रतिपदा तिथीच्या दिवशी केली जाते आणि 9 दिवस अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणारा शारदीय नवरात्रीचा सण अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर थाटामाटात साजरा केला जातो. नमस्कार सर्वांना, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्र 2024बद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये शास्त्रीय नवरात्र कधीपासून सुरू होत आहे, घटस्थापनेचा शुभमुहूर्त, महत्त्व, कोणत्या दिवशी कोणत्या नवदुर्गेची पूजा केली जाईल, तसेच देवीला प्रसन्न करण्यासाठी या काळात कोणत्या मंत्राचा जप करावा आणि नवरात्रीच्या या 9 दिवसात देवीच्या 9 माळा, 9 रूपे आणि 9 नैवेद्य कोणते अशी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू होईल. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 2 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल, ते 4 ऑक्टोबरला पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार शारदीय नवरात्र ही 3 ऑक्टोबरपासून होईल. तर 3 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी 2 शुभमुहूर्त आहेत. 3 ऑक्टोबरला कलश स्थापना करण्यासाठी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 22 मिनिटांपर्यंतचा एक शुभमुहूर्त आहे. हा शुभमुहूर्त 1 तास 6 मिनिटेपर्यंत असेल आणि ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. हा अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 46 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटापर्यंत असेल. म्हणजे दुपारी तुम्हाला 47 मिनिटाचा शुभमुहूर्त मिळेल. तर या वेळामध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये, मंडपात, मंदिरात सगळीकडे घटस्थापना करू शकतात. अनेक ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीच्या मूर्तीची प्रतिस्थापना करतात तर काही जणांकडे कलश मांडतात, त्याला घटस्थापना असे म्हणतात. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण एकदा का घटस्थापना केली, एकदा का पूजा मांडली की ती 9 दिवस हलवत नाही. या नवरात्रीत देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो.
देवीची त्रिकाळ पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. 9 दिवस माळ बांधली जाते, 9 दिवस देवींची मनोभावे पूजा केली जाते. असे केल्याने देवीची सदैव आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती कृपा राहते. शारदीय नवरात्रीत मा दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केल्याने साधकाला सुख, समृद्धी, धनधान्य प्राप्त होते. तसेच जीवनातील सर्व संकटे दूर होतात. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसात देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही देवीच्या मंत्राचा जप देखील करू शकता. असं केल्याने देवी आपल्यावरती प्रसन्न होईल व आशीर्वादही देईल. तर कोणत्याही प्रकारचे अवघड मोठे मंत्र तंत्र न म्हणता अतिशय साधे सोपे मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. त्यातील पहिला मंत्र म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा मंत्र तर आपल्या सर्वांना माहिती आहे. अतिशय साधा आणि सोपा आहे. हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. किंवा मग या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा पण मंत्र स्क्रीनवरती दिला आहे, तोही तुम्ही पाहून म्हणू शकता. हे दोनही मंत्र अतिशय साधे सोपे आहेत, त्यामुळे पूजेच्या वेळेस या मंत्राचा जप केल्यास देवी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्याला आशीर्वादही देईल. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेने पार्वतीचे रूप घेत हिमालयात जन्म घेतला होता, यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. तर या दिवशी देवीला शुद्ध तुपातील पदार्थाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि पहिली माळ शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची असेल. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजेनंतर साखरेचा नैवेद्य दाखवल्याने घरातील मंडळींना दीर्घायुष्य लाभते. या दिवशी अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ असेल. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाईल. या देवीला गाईच्या दुधाचा नैवेद्य अतिप्रिय आहे. शिवाय दुधापासून बनवलेले पदार्थही आपण अर्पण करू शकता. यामुळे आपले आयुष्यातील दुःख दूर होतात. तर या दिवशी निळी फुले, गोकर्णीची किंवा कृष्णकमळाच्या फुलांच्या माळा असतील. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांडाची पूजा केली जाते. कुष्मांडाची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धीची देवी असेही म्हटले जाते. या देवीला मालपुवा प्रिय आहे, त्यामुळे तिला स्वादिष्ट अशा मालपुव्याचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर ते गरजू व्यक्तीला किंवा लहान मुलांना खायला द्यावे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
या दिवशी केसरी अथवा भगवे फुले, अबोली, तिरडा, अशोक यांची माळ असेल. त्यानंतर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी स्कंदमाताची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिक यांची माता आहे. दुर्गा देवीच्या स्वरूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्ष प्राप्ती होते असे मानले जाते. देवी स्कंदमातेला केळीचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच चांगले राहते. तर या दिवशी माळ बेल किंवा कुंकवाची वाहतात. त्यानंतर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्यासंबंधित समस्या आणि भीती दूर होते. आपल्या आयुष्यातली सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि या देवीला मध अतिप्रिय आहे, त्यामुळे त्या दिवशी मधाचा नैवेद्य आपण अर्पण करावा. या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण केली जाते. त्यानंतर नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मक ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारे संकटे दूर होतात, रोगराईपासून मुक्ती मिळते आणि कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला गूळ किंवा गुळापासून बनविलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या सातव्या दिवशी आपल्याला झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे म्हणतात. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. या दिवशी नारळ किंवा नारळापासून बनविलेल्या पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. आणि या आठव्या दिवशी तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कणेर किंवा गुलाबाची फुले माळ अर्पण करावी. त्यानंतर नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ही देवी कमळावर बसलेली असते. ही सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते. या दिवशी देवीला हलवा, पुरी आणि खिरीचा नैवेद्य अर्पण करावा. या देवीला घरात बनविलेले अन्नपदार्थ अत्यंत प्रिय असतात. ते अर्पण केल्यास घरात सदैव सुख शांतीचं वातावरण नांदतं आणि या दिवशी नववी माळ म्हणून कुंकुमार्चन करतात. अशी ही देवीची 9 रूपे आहेत. शारदीय नवरात्रीचं धार्मिक महत्त्व सांगायचं झालं तर पौराणिक कथेनुसार शारदीय नवरात्रीनंतरच भगवान रामाने रावणावर विजय मिळविला आणि रावणाचा वध केला, म्हणून दसऱ्याच्या दिवशी रावणाचे दहन केले जाते. तसेच अश्विन महिन्यात देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसावर हल्ला करून त्याच्याशी 9 दिवस युद्ध केले. त्यानंतर 10व्या दिवशी राक्षसाचा वध झाला, म्हणून 9 दिवस देवी दुर्गा शक्तीच्या रूपात पूजली जाते आणि 10व्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा हा सण साजरा केला जातो. नवरात्रीत 9 दिवस अनेक जणांचा उपवासही असतो. अनेक ठिकाणी नवरात्रीचा सण खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो.
काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची स्थापना करतात. गरबा, रामलीलाचे आयोजन केले जाते. 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि काही जण नवव्या दिवशी घट उठवतात, तर काही जण दसऱ्याला घट उठवतात. तर असा हा नवरात्रीचा 9 दिवसाचा सण आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.